खेड तालुक्यातील प्रशासनिक यंत्रणेने कार्यक्षमतेचे उत्कृष्ट उदाहरण घालून दिले आहे. पुनर्वसनामध्ये संपादित जमिनीबाबत अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला एका सेवारत सैनिकाचा महत्त्वाचा महसुली प्रश्न खेडचे तहसीलदार प्रशांत बेडसे यांनी केवळ एका तासात मार्गी लावला. यामुळे संबंधित सैनिक विशाल मुळूक यांना मोठा दिलासा मिळाला आहे. सेवारत सैनिक असलेल्या विशाल मुळूक यांच्या जमिनीचा प्रश्न न्यायालयीन लढाईनंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार निकाली काढायचा होता. मात्र प्रक्रिया अनेक वर्ष प्रलंबित होती. तहसीलदार प्रशांत बेडसे यांनी आपल्या व्यथा सांगितल्यानंतर त्यांनी अत्यंत सहानुभूतीपूर्वक मुळूक यांचे म्हणणे ऐकले आणि लगेच संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा कामाला लावली. कागदपत्रांची तपासणी पूर्ण करून अवघ्या एका दिवसात मुळूक यांच्या नावावर जमिनीचा सातबारा तयार करण्यात आला. देशासाठी समर्पित असणाऱ्या सैनिकांच्या अडचणी तातडीने सोडवण्याबाबत दाखवलेला असामान्य तत्परतेबद्दल तहसीलदार बेडसे यांचे सर्वत्र कौतुक होते. या कार्याबद्दल सैनिक मुळूक यांनी पत्राद्वारे तहसीलदारांप्रती कृतज्ञता व्यक्त केली असून तालुक्यातील सैनिक संघटनेने त्यांचे मनपूर्वक आभार मानले आहेत. The police news bureau, Khed.